बरं, आपण बऱ्याच सेलिब्रिटीजना हा बारामंडी पेशवाई लुक करताना बघतोय, पण आपल्याला ना खरंच एक कल्पना नसते की हे ॲक्च्युली इतके सुंदर सुंदर पेशवाई लुक्स ह्यांना मिळतात कुठून. हे बघा काय सुंदर सुंदर पॅटर्न आहेत वेगवेगळे. हे चेक प्रिंट्स, बॉक्स पॅटर्न आहेत. सो आता जो आपण पॅटर्न बघतोय ना तो अगदी वेगळा आहे. ओके, आणि हा इंडो वेस्टर्न पॅटर्न असा आहे. ऑफकोर्स ह्याच्यात टू पीस येतं, ह्याच्यात चुडीदार येतं आणि ह्याच्यासोबत हे एक छान असा kurta येतो आणि हा kurta इतका लॉंग असतो आणि हा पूर्ण पैकी इंडो वेस्टर्न आहे. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. So तुम्ही मला नेहमीच मुलींची शॉपिंग करताना बघितली आहे, पण मी आज काहीतरी वेगळं करणार आहे आणि मी आज चक्क मुलांसाठी शॉपिंग करणार आहे. सो बेसिकली ना सध्या वेडिंग सीझन चालू आहे आणि जसं मुलींना खरेदी करायला आवडते तशीच मुलांनासुद्धा खरेदी करायला आवडते आणि त्यांच्यासाठीच आज मी असं एक दुकान शोधलं आहे जिथे तुम्हाला अगदी कमी किमतीत कुर्ते, कुर्त्यांपासून ते टोप्यांपर्यंत, त्यात तिथे भरपूर शेरवानीचं कलेक्शनसुद्धा आहे. सो तुम्हाला सगळंच काही इथे बघायला मिळणार आहे. तर मला असं वाटतं let's start the video. बरं, हा जो पूर्ण सेट आहे ना, म्हणजे हा फक्त टू पीस नाही आहे. मगाशी मी म्हणाले टू पीस आहे, पण आता या काकांनी मला सांगितलं की हा 3 पीस सेट आहे. म्हणजे ह्याच्या खाली एक चुडीदार सुद्धा येतो मुलांसाठी आणि त्यावर हे जॅकेट आहे आणि त्याच्या आतमध्ये हा kurta आहे. ओके, हा स्पेशली एंगेजमेंटसाठी वापरला जातो. तुम्ही बघू शकता की किती छान पॅटर्न आहे, काय कमाल क्वालिटी आहे. इथे आपल्याला 2 पॉकेट्स मिळतात, त्याबरोबर इथे सुद्धा एक पॉकेट आहे आणि बटनांच्या क्वालिटीवरून तर तुम्हाला पूर्ण एंटायर ह्याच्या क्वालिटीची तुम्हाला एक जाणीव झालीच असेल. त्याबरोबर आतमध्ये सुद्धा एक छान कुशन लाइनिंग दिलेला आहे. सो तुमचा जो इनर पार्ट आहे या जॅकेटचा तो सुद्धा खूपच स्टायलिश आहे. सो आता जो आपण पॅटर्न बघतोय ना तो अगदी वेगळा आहे. ओके, आणि हा इंडो वेस्टर्न पॅटर्न असा आहे. ऑफकोर्स ह्याच्यात टू पीस येतं, ह्याच्यात चुडीदार येतं आणि ह्याच्यासोबत हे एक छान असा kurta येतो आणि हा kurta इतका लॉंग असतो आणि हा पूर्ण पैकी इंडो वेस्टर्न आहे. आता जो मी तुम्हाला दाखवला ना 3500चा हा kurta आहे आणि टू पीस तुम्हाला इथे येणार आहे. 48 पर्यंत साईज ह्यांच्याकडे अवेलेबल आहे यात सुद्धा. ओके, तुम्ही बघू शकता. त्याबरोबरच ह्यात कलर आणि पॅटर्न सुद्धा वेगवेगळे ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ओके, हे बघा, हा जो इंडो वेस्टर्न पॅटर्न आहे ना, मी खरं सांगू तर हे बघा किती जाड आहे. ओके, सो तुम्ही इथे एक छान अशी कुशन बघू शकता आणि तुम्ही फील, हे बघा मला इथे फील होते पूर्ण कुशन, कारण का इतकी छान अशी उत्तम क्वालिटी आहे. त्याबरोबरच इथे वेगवेगळे पॅटर्न्स आणि वेगवेगळे कलर्ससुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, ज्यांना हाय नेक आवडतो किंवा ज्यांना असे वेगवेगळे पॅटर्न्स आवडतात त्यांच्यासाठी हे खूप उत्तम कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहेत, बघू शकता. हे बघा, किती वेगळ्या पॅटर्नचा हा kurta आहे आणि फुल लॉंग kurta आहे. ओके, तुम्ही ह्याच्या गळ्याचा पॅटर्न मेन म्हणजे USP आहे, कारण का ह्याला वी नेक नाही आहे, ह्याला थोडा ट्विस्टेड वी नेक आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. बरं, आपण जे मगाशी बघितले ना ते शॉर्ट जॅकेट सूट्स होते, ते मोदी सूट्स होते आणि आता आपण जे बघतोय ना ते अगदी लॉंग जॅकेट सूट्स आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता पॅटर्न्स भरभरून आहे त्यांच्याकडे आणि साईज ऑप्शन सगळेच आहेत. म्हणजे नो मॅटर तुम्हाला कोणती साईज हवी असेल, सगळ्या साईजेस इथे अवेलेबल आहेत. ओके, तुम्ही बघू शकता की हा लॉंग जॅकेट सूटसुद्धा यांच्याकडे आहे. म्हणजे सगळ्यांची आवड असते ऑनेस्टली की ज्यांना लॉंग जॅकेट्स आवडतात त्यांना शॉर्ट जॅकेट्स आवडणं हे गरजेचं नाही आहे, कारण का सगळ्यांचे चॉईसेस वेगवेगळे असतात. हे बघा, बघू शकता तुम्ही असे ओपन जॅकेटसुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याबरोबरच ह्याच्यात प्रचंड व्हरायटी मिळते आपल्याला. ओके, तुम्हाला जर कोणाबरोबर ट्विनिंग करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही बरोबर करू शकता. ओके, बघा ह्याच्यात पिंक कलर आहे, ग्रे कलर आहे, त्याबरोबरच इथे आपल्याला ग्रीन कलर दिसतोय. हे बघा काय सुंदर सुंदर पॅटर्न आहेत वेगवेगळे. हे चेक प्रिंट्स बॉक्स पॅटर्न आहेत. त्याबरोबरच इथे आपल्याला थोडं चिकनकारी वर्क आणि सिक्वेन्स वर्क केलेलं बघता येत आहे. आणि इथे तर मी तुम्हाला सांगू, मला हा पर्सनली फेवरेट वाटला. हा खूप छान आहे. हा कितीला आहे दादा? 4500ला आपल्याला हे असं 3 पीस मिळतंय पुन्हा एकदा. बरं, आपण बऱ्याच सेलिब्रिटीजना हा बारामंडी पेशवाई लुक करताना बघतोय, पण आपल्याला ना खरंच एक कल्पना नसते की हे ॲक्च्युली इतके सुंदर सुंदर पेशवाई लुक्स ह्यांना मिळतात कुठून, इनफॅक्ट हे बाय कुठून करतात. तर मी तुम्हाला सांगेन की या दुकानात हे सुद्धा अवेलेबल आहेत, कारण का पेशवाई लुक्स युजली आपण सगळ्याच दुकानात प्रोड्यूस करताना बघत नाही. आणि इनफॅक्ट या कुर्त्याबरोबरच ह्यांच्याकडे जानवं सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की पूर्ण आपल्याला 4 पीस असं मिळतंय. हे बघा, ही धोती आहे त्याची. सो हा असा जानव्याचा सेट आहे आणि तुम्ही बघू शकता बॉर्डर किती सुंदर आहे, किती क्लिअर आहे. फुल असं वाटतं की मेटॅलिक बॉर्डर आहे म्हणून. आणि त्याबरोबरच हा कलर इतका शोभून दिसतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला त्याबरोबरच हे सुद्धा मिळणार आहे. बरं, या पूर्ण सेटची किंमत किती आहे?
पूर्ण सेटची किंमत त्यांना त्याच्यामध्ये 5500ला.
म्हणजे 5500 रुपयाला आपल्याला हा पूर्ण सेट मिळतोय. आपल्याला हे मिळतंय, त्याबरोबरच आपल्याला हा kurta मिळतोय पेशवाई आणि जानवं सुद्धा मिळतंय. म्हणजे तुम्ही बघू शकता 4 गोष्टी आहेत यात आणि आपल्याला या चारीच्या चारी गोष्टी अगदी मिळतात 5500 रुपयाला. ओके, ह्याच्यात अजून एक पॅटर्न ह्यांच्याकडे आहे जो आपल्याला युजली बघायला मिळत नाही, तो म्हणजे अनारकली पॅटर्न. वाव, मी मुलींची अनारकली ऐकलेली, मुलांची पहिल्यांदा बघते मी. आणि खरंच खूप छान असं मुगलाई पॅटर्न आहे हा. आणि तुम्ही बघू शकता की काय फ्लेअर आहे यार त्याला खाली. वाव, हा कितीला आहे दादा?
6000.
6000 रुपीजला आहे. आणि मी खरं सांगू तर वर्थ आहे पूर्णपैकी. खूप कायच्या काय सुंदर आहे आणि त्याच्या हाताला सुद्धा डिझाईन आहेत, छान असे फ्लावर प्रिंट्स आहेत त्याच्यावर. त्याबरोबरच तुम्ही बघू शकता की त्याला एक वेस्ट बेल्ट सुद्धा आहे आणि वेस्ट बेल्ट सोबतच तुम्हाला खाली चुडीदार तर मिळणारच, तुम्हाला हे सुद्धा मिळतंय, बघू शकता तुम्ही.
हे पूर्ण मिळून आपल्याला 6,000, 6,800ला मिळतंय आणि खरंच खूप उत्तम क्वालिटी आहे यार, काय मस्तच आहे. इनफॅक्ट ह्याला आतमध्ये लाइनिंग सुद्धा वेगळं दिलेलं आहे. ओके, तुम्ही बघू शकता आतमधला मटेरियल सुद्धा किती छान आहे. बरं, याबरोबरच ह्यांच्याकडे शेरवानीचे एवढे ऑप्शन आहेत की तुम्ही इथे येऊन नक्कीच कन्फ्यूज व्हाल. आणि शेरवानी सोबतच ह्यांच्याकडे ब्लेझर्सचे देखील इतके मोठमोठे ऑप्शन्स आहेत. आणि खरं सांगू तर इथे ब्लेझर्सची स्टार्टिंग ही 2500 पासून होते. तेच शेरवानीचं जर म्हणायचं झालं तर हे 6000 पासून स्टार्टिंग रेंज आहे, ते 25,000 पर्यंत यांच्याकडे शेरवानी जातात. आणि ऑफकोर्स आपण एकदाच लग्न करतो म्हणून लग्नासाठी ते घेणं म्हणजे खूप स्पेशलच असतं, नो डाऊट. बरं, हे दुकान नेमकं आहे तरी कुठे? हे दुकान आहे दादासाहेब आंबेडकर रोडला, हिंदमाता दादर ईस्टला. मनपसंद या दुकानाचं नाव आहे. नक्की इथे या, व्हिजिट करा, लग्नाची शॉपिंग करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा. आणि पाहत रहा lokmat sakhi.